प्रभाग क्रमांक 9मधील खारेगाव तलाव येथील स्वर्गीय काशीनाथ राघव पाटील, स्वर्गीय सयाबाई काशीनाथ पाटील व स्वर्गीय लक्ष्मण काशीनाथ पाटील व स्वर्गीय जयराम काशीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ व माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने पारसिकनगर, सह्याद्री, खारेगाव येथील ज्येष्ठ नागरिकांना गेल्या 21 वर्षापासून मोफत छत्री वाटप करण्यात येत आहे. यावर्षी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा या भागातील जवळजवळ 1000 ते 1500 ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. या प्रसंगी शिवसेना उपनेते श्री दशरथदादा पाटील, ज्येष्ठ पत्रकार श्री मधुकर मुळूक, उपविभाग प्रमुख श्री रवींद्र पाटील, उपशहर प्रमुख नथू पाटील, कळवा उपशहर प्रमुख श्री राकेश पाटील, अशोक पाटील, सिकंदर केणी, गणेश परब, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, महेंद्र पाटील, विशाल खलाटे, सुजय पाटील, प्रशांत पाटील, कुणाल म्हात्रे, जय पाटील, दुर्गेश चाळके, विक्रांत पारकर, कळवा खारेगाव सहसंघटक सौ रचना पाटील, महिला विभाग संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक स्मिता आयरे, लक्ष्मी दळवी, साने गुरुजी कट्ट्याचे अध्यक्ष प्रकाश परब, गणेश मंदिर ज्येष्ठ नागरिक पक्षाचे अध्यक्ष श्री यशवंत विचारे, माऊली मंदिरचे श्री चिंदरकर आणि ज्येष्ठ नागरिक वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होता.
ओके ओके, क्या बात है.